मानवजातीच्या परमकल्याणासाठी तसंच रामराज्याच्या स्थापनेसाठी कार्यरत सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांचा 83वा जन्मोत्सव सोहळा आणि सनातन संस्थेचे रौप्य महोत्सवी वर्ष सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव या स्वरूपात गोवा इथं साजरा करण्यात येणार असल्याचं सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ता चेतन राजहंस यांनी पत्रकाद्वारे जाहीर केले. सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले हे धर्माच्या आधारे देशाचं पुनरुत्थान करण्यासाठी गेल्या 3 दशकांहून अधिक काळ कार्यरत आहेत. धर्म हा राष्ट्राचा प्राण आहे हे त्यांचं वचन आहे. त्यासाठी धर्माचरणी प्रज्ञा निर्माण होण्यासाठी त्यांच्या मार्गदर्शनाखाली हजारो साधक साधना करतायत. सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांनी संकल्पिलेल्या सनातन राष्ट्राचा शंखनाद अनेक संत, महंत आणि नेत्यांच्या उपस्थितीत होणार आहे. सनातन संस्थेच्या वर्धापन दिन गोव्यातील इंजिनिअरिंग कॉलेज मैदानात साजरा करण्यात येणार आहे. 17 ते 19 मे 2025 या काळात गोव्यातील फर्मागुडी फोंडा इथं सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव संपन्न होतोय. हा महोत्सव म्हणजे एका नवीन युगाचा, एका धर्माधारित राष्ट्रनिर्मितीचा आणि एका आध्यात्मिक क्रांतीचा शंखनाद आहे. या महोत्सवात शिक्षण, अर्थव्यवस्था, राज्यशास्त्र, न्यायव्यवस्था या सर्व बाबींमध्ये धर्माधारित दृष्टिकोन कसा असावा यावर मार्गदर्शन मिळेल. या महोत्सवाचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ता चेतन राजहंस यांनी पत्रकाद्वारे केले.